गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर आज मी लावत आहे तुळशी.
हे असं दाखव वरतून
हे बघा, अशा रीतीने मी आपल्या मार्केटमधून तुळशीचं रोप आणलेलं आहे आणि ते आज मी लावणार आहे. तर ती कुंडी आणि तुळशीचं रोप मी विकत घेतलेलं आहे. या पावसाळ्यामध्ये मी पाच झाडं लावणार आहे. त्यापैकी हे पहिलं झाड आहे. तुळशीचे रोप मी आणून लावत आहे. तर हे बघा, अशा रीतीने त्याचा प्लास्टिक वगैरे काढून मी तुळशीची, पूर्वी माझ्याकडे एक कुंडी होती, त्यातली माती यूज केलेली आहे मी आणि आता हा तुळशीचं रोप लावत आहे. तर बघा, अशा रीतीने कधीही तुम्ही पाणी वर राहील एवढी जागा सोडून तुळशीचं रोप कुंडीमध्ये किंवा इतर कुठलंही
वरून दाखवायचं वर.
वरून मग तुमचा पाय दिसते.
झाड लावत असाल तर ते तसं ठेवत चला, जेणेकरून पाणी त्यात थोडा वेळ मुरतं आणि पाणी थोडा वेळ मुरलं की तुळशी तुळशीच्या किंवा इतर कुठल्याही रोपाच्या मुळांना पाणी मिळते आणि झाड खूप दिवस टिकते. तर हे बघा, असं छानपैकी तुळशीचं रोप मी लावून घेतलेलं आहे. तर अशी दिसत आहे मी लावलेली तुळशीची रोप. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
असंच धर आडवं,
आणि तुम्ही पण या पावसाळ्यामध्ये कमीत कमी पाच झाडं तरी लावा, कोणतेही असू द्यात ते तुम्ही लावा, पण लावणं गरजेचं आहे.
आडवं धर खालून,
तर हे बघा, अशा रीतीने तर माती मी त्यातली यूज केलेली आहे आणि ती कुंडी मी दुसरं रोप लावण्यासाठी वापरणार आहे.
इकडून मागून.
दुसरं रोप ज्यावेळेस मी लावेल त्यावेळेस मी त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे. तर हे बघा, अशा रीतीने छानपैकी आपली तुळशी रोप लावून झालेलं आहे.
आ हा,
तुळशीचं रोप लावलेलं तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ आपले पाहत राहा. तर हे बघा, आता तुळशीचं रोप लावून माझं झालेलं आहे.
बंद करू का? खूप झालं.
किती
मी आता तुम्हाला ते पूर्ण दाखवतो कशा कशा रीतीने
किती दोन मिनटं झाले का?
दोन मिनिटं झाली,
कुंडीमध्ये ते दिसत आहे.
हम्म?
दोन मिनिटं झाली.
तर हे बघा, अजून एकदा मी थोडीशी माती दाबून घेतलेली आहे आणि आता त्या झाडाला छानपैकी मी लावत आहे.
बंद करू? पाच मिनिटं होते.
तर थोडी तुळशीतली माती मी मुद्दामच कमी माती ठेवलेली आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस पाणी टाकू त्यावेळेस थोडं वर पाणी राहू शकतं आणि ते बऱ्याच दिवस बराच वेळ पाणी टिकून मग हळूहळू झिरपून जातं, त्यावेळेस ते झाडांच्या मुळापर्यंत पोहोचतं. तर हे बघा, अशा रीतीने तुळशी रोप लावून झालेलं आहे माझं. तर ते कसं वाटलं ते नक्की सांगा आणि बाकीची पण झाडं मी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर हे बघा, हे माझ्याकडं आहे जास्वंदीचं फूल. याला दिवसाआड खूप फुलं येत राहतात. तर हे बघा, अशा रीतीने तुळशीचं रोप रोपाबरोबर हे एक आपल्याकडं आहे ह्या फुलाचं नाव मला माहीत नाही, पण याला देखील रोज फुलं छान छान येत असतात. ही तुळशीचं रोप आहे आणि समोर माझ्याकडे मनी प्लांट आहे, तो देखील मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हा मनी प्लांट आहे. अशा रीतीने माझ्याकडं मनी प्लांट आहे. तो कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.